खेळणं, बागडणं, उड्या मारणं, मजा मस्ती करणं हे असतं प्रत्येक मुलाला प्रिय. आणि हे खेळ खेळताना जर मुलांची मस्ती की पार्टनर त्यांची लाडकी मम्मी असेल तर सोने पे सुहागा. Edu Nest प्ले सेंटर घेऊन येत आहे अशीच एक युनिक आणि भन्नाट आयडिया. आमची प्ले ग्रुपची मुलं आपल्या समोर सादर करणार आहेत असेच काही विस्मरणात गेलेले खेळ, आणि तेही आपल्या लाडक्या आईसोबत. आईचं पत्र हरवलं. आता घरोघरी कम्युनिकेशनचं महत्वाचं साधन आहे मोबाईल किंवा स्मार्टफोन. पण पूर्वीच्या काळात सुखदुःखाच्या गोष्टी या पत्राद्वारेच एकमेकांपर्यंत पोहोचवल्या जात होत्या. अशाच पद्धतीचा एक खूप प्रचलित असा खेळ म्हणजे माझ्या आईचं पत्र हरवलं ते मला सापडलं. अनेक मुलांमध्ये हा खेळ खेळला जाऊ शकतो. यात सगळी मुले वर्तुळाकार गोल करून बसतात. गोलाच्या मधोमध काही चिठ्ठ्या टाकल्या जातात. बसणे आणि धावणे या दोन्हीही क्रियांचा समावेश या खेळात होतो. जो मुलगा किंवा मुलगी बाद होईल त्याला गोष्ट सांगणे, गाणी म्हणणे, नाच करून दाखवणे अशा वेगवेगळ्या मजेदार शिक्षा दिल्या जातात.
आईचं पत्र हरवलं
ते मला सापडलं.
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 पकडापकडी. मोकळ्या जागेत खेळला जाणारा एक लोकप्रिय खेळ म्हणजे पकडापकडी. ज्या खेळाडूवर राज्य असते त्यांनी इतरांना स्पर्श करून बाद करायचे. एक सांघिक खेळ असल्यामुळे पकडापकडी हा खेळ अनेक मुलांमध्ये खेळला जाऊ शकतो. यामुळे मुलांमधील संघभावना हे कौशल्य वाढीस लागते.
लंगडी अतिशय मजेदार असा हा खेळ विद्यार्थ्यांना बॅलन्सिंग स्किल शिकवतो. या खेळात अनेक खेळाडू समोरच्याला हुलकावणी देतात, तर ज्याच्यावर राज्य असते त्यांनी आपला एक पाय वर घेऊन एकाच पायावर आपल्या संपूर्ण शरीराचा भार सांभाळायचा आणि दुसऱ्याला स्पर्श करून बाद करायचे. असं काहीसं या लंगडी खेळाचं स्वरूप आहे. दोरीवरच्या उड्या. मुलांची एकाग्रता आणि शारीरिक क्षमता दोन्हीही वाढीस लागावी यासाठी खेळला जाणारा आणि व्यायाम प्रकाराला पूरक असा खेळ म्हणजे दोरीवरच्या उड्या, ज्याला आपण स्किपिंग रोप असेही म्हणतो. या खेळात प्रमुख साधन असते ती म्हणजे एक जाड अशी दोरी, जिच्या दोन्ही टोकांना हँडल असते. या दोरीच्या सहाय्याने खेळाडू किती वेळ न थांबता दोरीवर उड्या मारतो, या माध्यमातून त्याची शारीरिक क्षमता अथवा स्टॅमिना दिसून येतो. पतंग उडवणे. उडी उडी जाय, उडी उडी जाय, Edu Nest की पतंग देखो उडी उडी जाय. ए हॅलो, भारतात खेळला जाणारा एक लोकप्रिय खेळ म्हणजे पतंग उडवणे. कागदाच्या सहाय्याने बनवलेला पतंग मांजाच्या सहाय्याने हवेत दोरी सोडून उडवला जातो. यात वाऱ्याचा वेग आणि दिशा यांची मजा आणि जुगलबंदी आकाशात अनेक ठिकाणी पाहायला मिळते. एकमेकांचे दोर कापण्याची रंगत आणि स्पर्धा रंगलेली दिसते. विशेषतः मकर संक्रांतीच्या वेळेस हा खेळ आपल्याला खेळलेला पाहायला मिळतो.
उड़ी उड़ी जाए, उड़ी उड़ी जाए, दिल की पतंग देखो उड़ी उड़ी
कहने को तो खेल है ये तेरा मेरा साझा, पर मेरा दिल है पतंग और तेरी नजर मांझा. मांझे से लिपटी ये पतंग जुड़ी जुड़ी जाए, उड़ी उड़ी जाए, उड़ी उड़ी जाए, दिल की पतंग देखो उड़ी उड़ी जाए.
लपंडाव आपल्या सगळ्यांच्या आवडीचा हाईड अँड सीक म्हणजेच आपला लाडका खेळ लपंडाव किंवा लपाछपी. सुरुवातीच्या काळात जेव्हा मोबाईल नव्हते ना, तेव्हा गल्ली बोळात प्रत्येक ठिकाणी आवाज यायचा. 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100, येऊ का, रेडी का असे म्हणले की ओळखायचे मुले लपाछपी खेळत आहेत. ज्याच्यावर राज्य येईल तो आपले डोळे मिटून असे आकडे मोजतो. त्या वेळात इतर मुले लपायला जागा शोधतात आणि ठिकठिकाणी लपून बसतात आणि आकडे मोजून झाल्यावर ही स्वारी इतर मुलांना शोधायला तयार. ज्याच्यावर राज्य आहे त्यांनी सर्वात प्रथम एखाद्या मुलाला शोधले तर पुन्हा पुढचे राज्य त्या मुलावर. आहे ना मजेदार खेळ लपाछुपी. आंधळी कोशिंबीर याच्या नावावरून आपल्याला अंदाज आलाच असेल. 4 अथवा त्याहून जास्त मुलांच्या घोळक्यामध्ये हा खेळ खेळला जातो. ज्या खेळाडूवर राज्य असते त्याच्या डोळ्यावर रुमालाची पट्टी किंवा घडी बांधण्यात येते आणि खात्री केली जाते की त्याला समोरचे काही दिसत नाही. मग त्याला गरागरा फिरवून हा खेळ सुरू होतो. त्याच्या खेळाडू मित्रांना पकडण्यासाठी अनेक क्लुप्त्या लढवल्या जातात. कोणी त्याला हाक मारतो तर कोणी टाळ्या वाजवून आपल्या दिशेने बोलावतो. आंधळी कोशिंबीर या खेळामध्ये मुख्यत्वे मुलांचे लिसनिंग स्किल्स डेव्हलप होतात.
टायरला काठीने पळवणे. खरं पाहायला गेलं तर आता तंत्रज्ञानाने बदललेल्या जगात आजकाल पाल्यांना अनेक गोष्टी किंवा खेळ प्रकार उपलब्ध करून दिले जातात, पण पूर्वीच्या काळी अगदी सहज पडून राहिलेल्या काही सामानाच्या वापरातून देखील नवीन खेळांचा उगम होत होता. जसे टायरला काठीने पळवणे. खेळाडूच्या हातात एक काठी असायची आणि त्या टायरला गोल एका रेषेत तो पळवत सुटायचा. यामध्ये त्या खेळाडूची एकाग्रता आणि शारीरिक क्षमता ही दोन्हीही डेव्हलप होत असे. लिगोरी. एकाग्रता अर्थात कॉन्सन्ट्रेशन आणि संघभावना म्हणजेच टीम स्पिरिट हे कळत नकळतपणे मुलांमध्ये डेव्हलप करणारा हा एक लोकप्रिय खेळ. लिगोरी. दोन प्रतिस्पर्धी संघांमध्ये रंगलेली रंजक स्पर्धा. एकावर एक 7 दगड एकमेकांना ठेवले जातात. चेंडूने नेम धरून ही दगडांची रचलेली इमारत फोडायची आणि प्रतिस्पर्धी याच्या आत परत इतरांनी जाऊन ते दगड रचून ठेवायचे. असा हा मजेशीर खेळ लिगोरी.
मिट्टी की है मूरत तेरी, मासूमियत फितरत तेरी, ये सादापन ये भोलापन, तू महकी महकी तू लहकी लहकी तू चली चली हर गली गली तू हवा के ढंग सन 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 तेरा अंग अंग जैसे जल तरंग, कोई लहर लहर चली ठहर ठहर पानी का मेल, तेरे तन बदन झर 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 अंगार जैसा, तेरा रोम रोम है दहका दहका अग्नि का खेल, तू अगन अगन.
संगीत खुर्ची. वेगळं काय बोलायचं, ह्याच्या नावातच सगळं काही आहे. या खेळात लागतात काही खुर्च्या आणि जोडीला लागते सुंदर आणि सुरेल असे संगीत. एकमेकांच्या विरुद्ध दिशेने तोंड करून काही खुर्च्या ठेवल्या जातात. सर्व खुर्च्यांना गोल फेरी मारून खेळाडूंना खुर्च्यांभोवती गोल फिरायचे असते. जोडीने संगीतही चालू असते. जो संगीत झाल्यावर थांबतो आणि खुर्ची पकडून बसतो तो खेळात पुढे जातो आणि ज्याला खुर्ची मिळत नाही तो बाद होतो. असे करत करत सगळ्यात शेवटी एक खुर्ची आणि एक खेळाडू राहतो, तो असतो विनर.
अरे ही फिरतीची बाधा झाली.
आता अधीर झालो या, मग बधीर झालो या, आणि तुझ्याच साठी बनून मजनू माग आलो या. अगं उडतंय धुरण कळतंय चिमट रंगात आलं या.
दही हंडी. मुलांनो, श्रीकृष्ण बाप्पाच्या लहानपणीच्या गोष्टी तर आपण खूप ऐकल्या. तो त्याच्या सवंगड्यांसोबत दहीहंडीचा खेळ अतिशय आवडीने खेळत असे. म्हणूनच आजही आपल्या इथे श्रीकृष्ण जन्माष्टमीला आवर्जून दहीहंडी सर्वत्र खेळली जाते. या खेळामध्ये 10 वर 9, 8 असे करत एकमेकांच्या खांद्यावर उभारून तोल सावरत मोठा मनोरा रचला जातो आणि एकमेव खेळाडू जो सगळ्यात वर चढतो तो हंडी फोडतो. संपूर्ण शरीराचा तोल सगळ्यांनाच सावरणे हा खेळ आपल्याला शिकवतो. एकोपा आणि संघभावना जागृत करणारा असा हा खेळ म्हणजे दहीहंडी.
अटके मटके झटके मारे हैं तू आज शोला तो हम भी फुवारे हैं, तू आसमां पे है तो चांद तारे हैं हम। अटके मटके झटके मारे हैं तू आज शोला तो हम भी फुवारे हैं, तू आसमां पे है तो चांद तारे हैं हम। शहर में निकले ये दम है कसम तेरी कसम, तुझे आज छोड़ेंगे ना हम.
तर काय मग मुलांनो, आवडले का हे आठवणीतले आणि विस्मरणात गेलेले काही खेळ? या परफॉर्मन्सच्या माध्यमातून Edu Nest तुम्हा सगळ्या मुलांना मनापासून आवाहन करत आहे, मोबाईल मधलं डोकं जरा काढा वर, मोबाईल मधलं डोकं जरा काढा वर, आठवणीतले खेळ खेळा आपल्या मित्रांबरोबर, आठवणीतले खेळ खेळा आपल्या मित्रांबरोबर. धन्यवाद.